बीव्हीजीच्या सुरक्षा रक्षकांकडून भाविकाला धक्काबुक्की, पंढरपुरात संतापजनक प्रकार समोर. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकाला बीव्हीजी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने धक्काबुक्की केल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी पंढरपुरात घडला आहे. दर्शन रांगेतील पत्राशेड येथे हा धक्कादायक प्रकार घडला आहे. शौचालयाला गेलेला भाविक रांगेमध्ये जाताना सुरक्षा रक्षकाने भाविकाला धक्काबुक्की केली. मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी या प्रकारची संपूर्ण चौकशी करून कारवाई करणार असल्याचे सह्याद्रीशी बोलताना सांगितले आहे. यापूर्वी सुरक्षा रक्षक पुरवणारी कंपनी देखील वादाच्या भोवऱ्यात सापडली होती. भाविकाला मारहाण करणे, भाविकांकडून पैसे घेणे यामुळे त्या कंपनीचा ठेका रद्द केला होता. बीव्हीजी सारख्या नामवंत कंपनीकडे स्वच्छतेचा मोठा अनुभव असताना त्यांना सुरक्षा रक्षकांचा ठेका देण्यात आल्यामुळे आजचा धक्काबुक्कीचा प्रकार घडला असल्याचे बोलले जात आहे. भाविकाला धक्काबुक्की केल्यामुळे बीव्हीजी कंपनी आता वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. बीव्हीजी कंपनीकडून सदर कर्मचाऱ्याला कामावरून काढण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
आज पत्राशेडमध्ये काही भाविक भक्तांना बीव्हीजी कंपनीच्या सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. ह्या बीव्हीजी कंपनीला टेंडर देऊन फक्त 10 दिवसच झाले होते, परंतु ह्या 10 दिवसामध्ये त्या सुरक्षा रक्षकांनी पंढरपुरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांना धक्काबुक्की केली. असे प्रकार वारंवार पंढरपुरामध्ये घडतात. त्या अगोदरची जी सुरक्षा रक्षक कंपनी होती त्यांच्याकडूनही असेच प्रकार घडले होते. त्यावेळेस आम्ही आंदोलन करून त्या कंपनीची सुरक्षा रक्षकाची कंपनी रद्द करण्यासाठी आम्ही मंदिर समितीला भाग पाडले होते. परंतु मंदिर समितीमध्ये त्या सुरक्षा रक्षकांकडून जी आज धक्काबुक्की झालेली आहे त्यामध्ये मंदिर समितीची म्हणा किंवा आपल्या पंढरपूरची बदनामी होत आहे. मंदिर समिती मग यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही आणि त्यामुळे मंदिर समितीची जी बदनामी होत आहे आणि पंढरपूरच्या मंदिराची जी बदनामी होत आहे त्यामुळे आपल्या पंढरपुरामध्ये जे येणारे भाविक भक्त आहेत त्यांचं जे आज धक्काबुक्कीचा जो प्रकार झालाय त्यामुळे आज पंढरपुरात येणारे भाविक भक्तांची सुद्धा संख्येवर याचा परिणाम होणार आहे. तर माझी आहे की मंदिर समिती जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे मंदिर समितीने यांच्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.